शिराळा औद्योगिक वसाहतीमधील तेल निर्मिती करणाऱ्या कारखान्यास अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालेलं असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर घटना बुधवार दिनांक एकतीस रोजी दुपारी चारच्या दरम्यान घडली. विश्वास साखर कारखाना ईश्वरपूर येथील अग्निशमन दलाच्या तीन तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. आणि याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की येथील औद्योगिक वसाहतीमधील विलास बजरंग खोत यांची गुरुकृपा रिन्युएबल एनर्जी ही प्लास्टिक असून फायरोसिसी हे ऑइल तयार करणारी कंपनी आहे. या ठिकाणी पाच ते सहा कामगार कामाला असतात. आज दुपारी अचानक आग लागली आणि यावेळी येथील कामगार पळून बाहेर पडले. यामुळे जीवितहानी टळली. या आगीमध्ये कच्चा माल, यंत्रसामुग्री, जेसीबी, पत्र्याचा शेड आदी जळून खाक झाली. घटनास्थळी नगराध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक, नगरसेवक राजसिंह पाटील, नगरसेवक अवधूत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, पोलीस उपनिरीक्षक उदय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वरोटे, श्रीराम नांगर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. Bureau report, S B N Marathi, Shirala.